गाईज कशा आहे? Guys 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 guys.
Ganpati Bappa. नाणे ऑर्डर आउट आहे.
आम्ही साड्या घेतल्या ना का या?
हा.
काल संध्याकाळी पाच वाजता जाऊन का तर गणपती नेसायचे म्हणून. आमचा एक ग्रुप आहे, एक इंजिन आठ डब.
बोल.
Hi guys, welcome to Kushal Kawale vlogs.
डोळे तर पुरा खोल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
अरे लास्टला बोलत असते सगळं.
मग काय बोलू? अरे मग काय बोलू ते सांग. काय नको, मी नाही बोलत.
आम्ही आता intro देऊया,
काय बोलू? Enjoy the vlog.
Intro
Enjoy the
intro देऊया.
they, intro They.
vlog. Hey guys, welcome to Kushal Kawale vlog.
आता आम्ही
हा, आता कसं आहे बा, भारी इंट्रो.
आम्ही गणपतीला आणि आता आम्ही गणपती आणायला चाललोय.
चाललो आहे घ्यायला चाललोय.
आणायला
आगमनाला, आगमनाला चाललाय.
आगमनाला चाललोय.
दहा दिवस ना मी चॅनल तुमच्याकडे देतो, तुमच्याकडे सांभला तुम्ही चॅनल.
चालेल.
चालेल भाई, आम्ही एवढी बेकारगिरी वाटतील.
जास्त एवढा कंटेंट भेटेल ना तुला, एवढा एवढा कंटेंट भेटेल ना तुला
गोरा दिसतो का एकदम? गोरा दिसतो का?
मस्त.
आमच्यामध्ये.
गोराच्याहून गोरा दिसतोस तू.
जाऊ दे काय. चला गाडी, आता गाडी थांबलोय, गाडी येते.
कधी येईल काय माहित.
पलक करपशील और उन्हाळा असेल.
ऐके, मला माहिती लावायला लागला.
आपले काय बी एम डब्ल्यू नाही ना? जाऊ दे.
आता गाडी आलेली आहे आमची.
फायनली आता गाडी आलेली आहे.
खूप वर्षानंतर गाडी आली आहे, खूप वर्षानंतर.
बहुत इन
आम्ही
कुशल कवले असल्यावर भाई.
गेली गाडी पण गेली.
आम्हाला विसरले सगळे.
Three two one start.
अरे या रे या सारे.
अरे जो एकच
अरे मग तुझं कुठलं तुझं कुठलं आहे?
लवकर गाडी बघ ना फोन.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपात.
ए सगळी बोला,
मी एकटी काय बोलून करू बाळ?
सगळी बोला बोलतोय मी.
बोला रे.
अशा गाणी घेतो ना आम्हाला पण.
असं गाणी कशाला घेतले? अरे बाबा.
अरे फोन मध्ये बघा ना, बोला.
आरती बोला, आरती बोला. नाही नाही, माझ्या पप्पानी गणपती आणला.
हा आरती का?
हा.
आरती का?
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उच्च कंठी लगे ना मुक्ता बलाची, जय देव जय देव जय स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ गुरुवरा, जय देव जय देव.
टाळ्या नका वाजू, फक्त आरती बोला, गाडी बोला. जय भीमराव. ए, हे काय
देवी देवी सागर मंथन केले, त्या माझी होती सहर सफले सुपर.
टाळ्या बंद करा ना.
गाईज, आता आम्ही आलो आहे बाप्पा घ्यायला.
आता आम्ही आलेलो आहोत गणपती आणायला. सराउंडिंग दाखव जरा. आम्ही चालतोय.
हाय कर
हे काय दाखवते?
तू गाडी.
बंद कर, बंद कर. दक्ष इथे बघ. हाय गाईज, आता आम्ही पोचलेलो आहोत गणपती आणायला. हा गौरव कवले
त्यांच्या घरात गणपती आहे.
यांच्या घरात गणपती आहे. तोंड दाखव ना. हा चला आईस्क्रीम खायला.
अरे बोल. अरे बोला. अरे बोल, काय काय?
एक लाडू चंद्रावर, गणपती आमचा उंदरावर, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती आला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आमच्या गणपती आले. आरामात आरामात आरामात.
थांबा जरा, नाचायचं आहे. थोडं पुढे, थोडं पुढे असं.
हे बघा गाईस डेकोरेशन. हे लाईट, हे लाईट लाव, लाईट लाव, लाईट लाव, लाईट लाव.
गाईज, गाईज,
हा आता कसा
गाईज कशा आहे? Guys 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 guys, subscribe करा, शेअर करा, लाईक करा, सगळा करा.
यांचे
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय. आले रे आले, गौरीचे गणपती आले.
एसी लावा रे पहिले, एसी लावा.
ए C C C
AC लाव, एसी लाव, एसी लाव, कूलर लाव, कूलर लाव तो.
A C.
गायज हे बघा, गणपतीला सजवलाय पूर्णपैकी एकदम, माळ वगैरे घातली आहे. मोदक आहे सोन्याचा. नाही बघा, सजवला एकदम. आता रेडी आहे. आता जरा चार पाच फोटो काढ. फोटो फोटोग्राफर पहिले फोटो काढ ना.
नमस्कार मित्र.
थांब थांब, बाबू. हा, बाबू इथं बा.
सगळ्यांना बोल नमस्कार.
तू घुसवता का इथं? लांब लांब घे, लांब घे, लांब घे, लांब घे ना. परफेक्ट येतोय का? बरोबर ना? बाबू, दहा दिवस आपल्याला कंटेंट द्यावाचा आहे. दहा दिवस मी दक्ष दक्ष करीन. अरे तू घुसवता का? मला समजत नाही, मी बोलतो इथं.
परत परत परत.
हे जास्त नका करू घ्या. ए गाडी चालली बघ, गाडी निघाली आपली गाडी.
अरे गप बसा, किती कटकट.
ती मजा असते तुझी. घे चला बसवा, चला घे.
हातापाशी व्यवस्थित.
हा. जास्त आहे, थांब. टाक, खाली टाक.
आणि टोपली पण आहेत बघा, तिथे टोपलीत पण आहेत.
एवढे जण बसले बाजूला आहेत बघ ना, एवढे बाजूला एवढे आहेत, नको तिथे लक्ष देतात, त्याच्याकडे लक्ष दे. ना. हा, थांब थांब, झाले थांब, झाले थांब, झाले थांब, झाला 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 अजून झालं झालं. कोण त्याच्याकडे लक्ष देत नाही, कोण पोरांकडे लक्ष देत नाही.
जास्त मला टाकली
केली टाका, केली टाका, त्याला टाका लक्ष. बाजूला ठेवा, बाजूला ठेवा.
आपल्याला.
यांचं वजन एकदम वाढलं.
बोला म्हणतो त्यांनी. आणि काय बोलू? हा, मी तुला एक सजेशन देते, थांब. कौलांच्या बायकांचा साड्या दिसताय का मॅचिंग आमच्या? थांब ना, मला बोलू दे ना.
नाणे ऑर्डर आउट आहे.
साड्यांचा नंतर.
साड्यांच्या नंतर घ्या. बोला.
मग काय बोलू? पुऱ्या करायला या सगळ्याही आमच्या.
खायला या, खायला या बोला.
हा? थांब ना, आधी करायला येऊ दे.
हा
पहिले पुऱ्या करायला या आणि मग खायला पण या, जेवायला या. डाळ भात, वाटाण्याची भाजी, पुऱ्या, खीर, पापड, मिरच्या, लोणचा, भजी. हा मेनू आहे कोशिंबीर, हा मेनू आहे आमचा.
जाम काय मेन्यू मध्ये हा ना.
लवकर लवकर या सगळे जेवायला. मोदक पण आहे, गणपतीचे फेवरेट. हा मस्त. आता
या गाईस घेतला ना, बघा घेतला बघा.
हे बाई, इथं कोशिंबीरच काम चालू आहे आमचा.
नानी इथं आहे ना.
भाऊ, आई आणि दोन आईचं कोशिंबीर करतायत आणि त्या दोन आईचं बसतायत आणि ह्या दोन जाऊबाई पुऱ्या करतायत. कुशाल आहे बघा ग. बाय. आता झाले, आता करून तू जेवायला या सगळ्याही. Bye bye.
फक्त ग्रेव्ही हा बस बस.
जरा फोकस कर.
ए कुशल, इकडे. तुला मी काय सांगते, इकडे ये तू.
चालू आहे, बोला ना तुम्ही.
चालू ना हे बघ, आम्ही साड्या घेतल्या ना का या काल संध्याकाळी पाच वाजता जाऊन, का तर गणपती नेसायचेत म्हणून.
हा हा
आमचा एक ग्रुप आहे, एक इंजिन ना आठ डब. ठरवला ना, गेलो साड्या घ्यायला, लगेच साड्या घेतल्या. बायका करा जिद्दी आहेत बघ आमच्या, घ्यायच्या म्हणजे घ्यायच्या साड्या. हा का?
हे आठवा डब्बा कुठे?
कमी वाटतात आठ काय सातच आण.
आठवा डब्बा कुठे?
आठवा डबा, ए आठवा डबा लवकर या.
आठ डब्बा बोलले, सात डब्बा दिसतात मला.
ए आठवा डबा लवकर या. ए दोन डबा कमी आहेत अजून, अश्विनी पण कमी आहे.
आठ डबे, इंजिन एक आहे.
इंजिन एक आहे ना, ना आठ डबं.
तरी पण कमी आहेत ना.
येतात, थांब ना.
तरी पण कमी इंजिन कोण आहे? इंजिन इंजिन कोण आहे?
मग
अरे यार दादा
आहे आठवा डबा बाकी आहे.
आईला बोलू दे.
थकवले आम्हाला फोटो काढून काढून थकवले साप. बसला जरा बसून पण देत नाही. नुसता फोटो काढा, व्हिडिओ काढा, ब्लॉग काढा. थकवले थकवले.
याच याच बायका मी त्या बायका.
त्यांना तुला बोलताच नाहीये.
शुद्ध आगरी साड्या कशा दिसतात ते सांगा आम्हाला कमेंट करून. तुम्हाला ऑर्डर घेतली जाईल.
पाहिजे असं नाही, हे. सलोनी, पाहिजे असेल नानीला कॉन्टॅक्ट करायचा.
हा, पाहिजे तर या नानीला
कमेंट करून सांगा साड्या कशा पाहिजे असेल तर ऑर्डर घेतली जाईल.
रिंकू कवले, रिंकू कवले.